मनसे अध्यक्ष राज ठाकरेंकडून भाजपवरती हल्लाबोल सुरूच आहे. इचलकरंजीमधल्या सभेमध्ये त्यांनी भाजपने देशाची लोकशाही धोक्यात आणल्याचं म्हटलंय. शिवाय नोटबंदीच्या निर्णयावरूनही त्यांनी मोदी सरकारवर जोरदार टीका केली. 2014 पासून आतापर्यंत झालेल्या निवडणुकांमध्ये भाजपकडे पैसा आला कुठून असा सवाल राज ठाकरे यांनी भाजपला केलाय. विशेष म्हणजे याही सभेमध्ये राज ठाकरेंनी पंतप्रधान मोदींच्या जुन्या भाषणांची क्लिप दाखवून वेगवेगळ्या दाव्यांची पोलखोल केली आहे.
काळ्या पैशावरती भारतीय जनता पक्ष बोलतोय. मग नोटा बंद झाल्यापासून आज 2014 सालापासून 2019 सालापर्यंत निवडणुकीला वापरलेला भारतीय जनता पक्षाचा पैसा आला कुठून याचं तर त्यांनी उत्तर द्यावं मला. आज जे वारेमाप पैसे जे फेकतायत, करोडो करोडो रुपये फेकताय आज भारतीय जनता पक्ष, हे पैसे आले कुठून? कोणत्या काळ्या पैशाबद्दल बोलत होता तुम्ही? म्हणे फेक करन्सी आहे म्हणे या देशामध्ये, फेक करन्सी, खोट्या नोटा होत, <coughs> खोट्या नोटा किती होत्या खोट्या नोटा?
मनसे अध्यक्ष राज ठाकरे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar आणि काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे एकत्र पाहायला मिळाले. सोलापुरातल्या बालाजी सरोवर या हॉटेलमध्ये या तिन्ही नेत्यांची भेट झाली. राज ठाकरे सध्या भाजप विरोधामध्ये प्रचार करतायत, मात्र त्यांच्या या प्रचारामुळे एक प्रकारे आघाडीलाच मदत होते. सोलापुरातल्या सभेनंतरही राज ठाकरेंनी शरद पवारांची भेट घेतली होती. राज ठाकरे, Sharad Pawar आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या भेटीवरून भाजपने राज ठाकरे यांना लक्ष्य केलंय. Sharad Pawar सांगतात तसं राज ठाकरे करतात अशा आशयाचं ट्विट करत भाजपने राज आणि पवार भेटीवरती टीका केली आहे. करता आणि करविता एकत्र येणं स्वाभाविक आहे, कारण गंगाधर ही शक्तिमान है हे अवघ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे, असा खोचक टोला भाजपने आपल्या ट्विटमधून लगावला. राज ठाकरेंनी हरिसालचं वास्तव समोर आणल्यानंतर आता सरकारला खडबडून जाग आली आहे. हरिसालमध्ये काही तांत्रिक चुका राहिल्या असतील तर त्या दुरुस्त केल्या जातील असं आश्वासन शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिले. सोलापूरच्या सभेमध्ये राज ठाकरेंनी सरकारच्या सगळ्याच योजना फसव्या असल्याचा दावा केला होता आणि इतकंच नाही तर त्यांच्या व्हिडिओ क्लिप दाखवून प्रत्येक दाव्याची पोलखोल त्यांनी केली होती. स्वाभाविकच ही बाब सरकारच्या चांगली जिवारी लागली आहे. खोटं बोला पण रेटून बोला हीच भाजपची नीती असल्याचं मनसेच्या संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. जे व्हिडिओ भाजप दाखवते त्यावरून भाजप घाबरले हे सिद्ध होतंय असंही देशपांडे यांनी म्हटलंय. राज ठाकरेंना खोटं ठरवण्याची भाजपची ही केविलवाणी धडपड असल्याचा आरोपही संदीप देशपांडे यांनी केला. इचलकरंजीमध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या सभेच्या ठिकाणी डी झोनमध्ये बसण्यावरून बाळा नांदगावकर आणि पोलीस यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. डी झोनमध्ये काही नेते बसावेत यासाठी बाळा नांदगावकर विनंती करत होते, मात्र पोलिसांनी डी झोनमध्ये कुणालाही बसू देणार नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळे बाळा नांदगावकर आणि अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाली.
राज ठाकरे यांच्या विरोधात फेसबुकवरती आक्षेपार्ह लिखाण करणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. रोहन दातार असं अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव आहे. बोरिवलीमध्ये MHB पोलिसांनी रोहन दातार याला अटक केली आहे. राज ठाकरे यांच्या पत्नीबाबत फेसबुकवरती आक्षेपार्ह लिखाण करण्यात आलं होतं. दरम्यान राज ठाकरे यांच्या विरोधात भाजपने जाणीवपूर्वक हा प्रकार केल्याचा आरोप मनसेकडून करण्यात येतोय. हरिसाल गाव कॅशलेस असल्याच्या दाव्याची पोलखोल ताजी असतानाच आता मोदी सरकारच्या आणखी एका मोठ्या दाव्याची Saam TVने पोलखोल केली आहे. देशातलं पहिलं कॅशलेस गाव म्हणून मार्केटिंग करण्यात आलेल्या धसईमध्येही कॅशलेसचा बोजवारा उडालेला पाहायला मिळाला. या गावातल्यांच्या बँक खाती नाहीत, त्यांच्याकडे ATM कार्डही नाहीत आणि त्यामुळे कॅशलेस व्यवहार काय हेच त्यांना माहीत नाही असं वास्तव समोर आलं.
आम्ही रोखीनेच व्यवहार करतो. 400-500 रुपयाचे असं रोखीनेच व्यवहार होतात. कॅशलेस म्हणजे
5% झालंय का या?
कॅशलेस चालतच नाही. 5% नाही, 100% विदाऊट कॅशलेस असतं.
तुझा बँकेत अकाउंट आहे का?
नाही.
नाही. मग आता तुम्ही जे सामान घेतला, ते सामान पैसे देऊन घेतलं का क्रेडिट कार्डने घेतलं?
पैशातून घेतलं.
हो का? कॅशलेस म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे का?
नाही.